आल्या. आपल्या द्वारपालाचा शिरच्छेद झालेला पाहून त्या खूप संतापल्या व त्रैलोक्याला भस्म करायला निघाल्या. माता पार्वतींचं हे रौद्र रूप पाहून सर्व देव खूप घाबरले व सर्व देवांनी भगवान शंकरांना यावर काहीतरी उपाय करण्याची विनंती केली. शंकरांनी आपल्या गणांना आज्ञा केली, जा आणि आत्ताच्या आत्ता त्या द्वारपालाचे शिर शोधून आणा. खूप खूप शोधूनही काही त्या द्वारपालाचे शिर सापडेना. शंकरांनी आज्ञा केली, जा आणि तुम्हाला जो पहिला प्राणी दिसेल त्याचे शिर कापून आणा. गजासूर नावाचा राक्षस देवांना त्रास देण्यासाठी कैलासाच्या दिशेने येत होता. त्याचं शिर हत्तीचं होतं तर धड मानवाचं होतं. शंकरांनी त्याचंच शिर कापलं. वा, हे बरं झालं, आता हे शिर नेऊन त्या द्वारपालाच्या धडावर चिकटवतो. शंकर.